मका लागवड करावी की नाही करावी, आता हा एक मोठा मुद्दा आहे रब्बीमध्ये. महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामामध्ये जी पिकं मी तुम्हाला सांगितली, एक पीक होतं कॉटन म्हणजे कापूस, ज्याचं लागवडीखालील क्षेत्र हे अत्यंत कमी झालं, जवळपास 30 ते 40%. त्यानंतरचं पीक आहे सोयाबीन, जे मोठ्या प्रमाणावर सोयाबीन आता खरीपमधलं निघेल. तिसरं पीक होतं तूर, जे निघणार नाही. मूग, उडीद, बाकी ज्वारी बाजरीचं क्षेत्र खूप कमी. आता प्रॉब्लेम काय झाला की कॉटनचं क्षेत्र मुळातच खूप कमी आहे, म्हणजे 30 ते 40% कॉटनचं क्षेत्र कमी आहे. मग लागला काय, खरीपमधला सगळ्यात मोठं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये यावर्षी जर आपण विचार केला तर एक सोयाबीन आणि दुसरं मका आणि कदाचित 3 नंबरवर कापूस असेल, किंवा ह्या 3 पिकांचं मेन क्षेत्र आहे असं समजू आपण, 30%, 30% आणि 30%. हा जो सोयाबीन निघाला याच्यावर शेतकरी मका घेऊ शकतो किंवा हरभरा घेऊ शकतो मोठ्या प्रमाणावर. हा जो मका निघाला याच्यावर शेतकरी हरभरा घेईल, मक्यावर मका तो त्या ठिकाणी घेणार नाही, किंवा तो त्या ठिकाणी भाजीपालावर्गीय पिकं घेईल, कांदा घेईल, इतर पिकं तो घेऊ शकतो, पाण्याची व्यवस्था असेल. कापूस जो निघाला याच्यावर मेजर मक्याचं क्षेत्र येईल, किंवा कापसावर तिसरं पीक ते म्हणजे गहू. एकंदरीत इतक्या मोठ्या प्रमाणावर ह्या वर्षी रब्बी होऊ शकतो, कारण पाण्याची उपलब्धता आहे. शेतकऱ्याकडे भांडवल नाहीये, ही एक मोठी अडचण आहे. पण मी जर शेतकरी असेल तर मी काय नियोजन करेल, माझ्याकडे 1 एकर कापूस होता, 2 एकर मका होता, 2 एकर सोयाबीन होतं, तर जो कापूस आहे हा पुढच्या 15 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर खराब होणार आहे. किंबहुना आत्ता कार्यक्रम बघताना बरेचसे लोक कदाचित विचार करतील आमचा ऑलरेडी खराब झाला. 30 ते 40% कापसाचं क्षेत्र हे लाल पडलंय आणि जे टेम्परेचर आहे हे जर सतत 5-7 दिवस असंच राहिलं तर 70% कापूस लाल पडून जाईल. विशेषतः जी जमीन हलकी आहे, जी जमीन कडक होईल, कॉम्पॅक्ट होईल, ज्या जमिनीमधलं मॉइश्चर लवकर उडून जाईल, ती जमीन, त्या जमिनीतला कापूस हा इमिजिएट लाल पडेल. त्या कापसावर शेतकरी पुढचं पीक लावण्याचा विचार करेल. ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी तो मका लावण्याचा विचार करेल आणि जिथे पाणी नसेल तिथे तो हरभरा लावण्याचा विचार करेल. म्हणजेच रब्बी हंगामामध्ये करावी की नाही करावी याही पेक्षा महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटतो की क्षेत्र एवढं मोठं आहे रब्बी हंगामामध्ये आणि इंच ना इंच जमीन शेतकऱ्याला पेरण्यासाठी मुबलक असं वातावरण आणि पाणी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जिथे पाण्याची व्यवस्था असेल त्या ठिकाणी मक्यासारख्या पिकाची लागवड करावी. 2 पाणी, 3 पाणी, 4 पाणी साधारणतः. जिथे थोडंसं पाणी कमी आहे किंवा क्षेत्र जास्त असेल गव्हाचा विचार करावा आणि जिथे जमीन चांगली पण पाणी अजिबात नाही तिथे कोरडवाहू हरभऱ्याचा विचार करावा, तर जेणेकरून पिकांची फेरपालट सुद्धा होईल, भांडवल कमी लागेल. असे जर रब्बी हंगामातले 3 पिकं मला जर कोणी विचारले तर त्यातले 3 नावं म्हणजे मका, हरभरा आणि गहू, ज्यांना कमी भांडवलामध्ये शेतकरी घेऊ शकतो. कांदा किंवा इतर भाजीपाला वर्गीय पिकं, कलिंगड, खरबूज ह्या पिकांना कमीत कमी एकरी आपल्याला 50,000 रुपये पाहिजे. टोमॅटो असेल, मिरची असेल, आणि तेवढी भांडवलाची क्षमता आता शेतकऱ्यांकडे असेल असं मला वाटत नाही.